नमस्कार शेतकरी बांधवांनो, GRD कृषी शक्ती शाश्वत शेती यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आता आपण एका टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आहोत. प्रशांत दिवेकर म्हणून वरवंडचे शेतकरी आहेत. विदाऊट मल्चिंग प्लॉट केला आहे. विशेष म्हणजे त्यांनी पहिल्यांदाच लावले त्यांच्या आयुष्यामध्ये टोमॅटो.
बरोबर आहे.
हां, आणि संपूर्ण व्यवस्थापन GRD कृषी शक्ती शाश्वत शेती मॉडेलचं आहे. प्लॉटची ग्रोथ, ग्रीनरी, काळोखी, सेटिंग म्हणजे सर्व गोष्टी आता ह्या टेम्परेचरमध्ये आज तारीख किती आहे सर? आज 21 एप्रिल तारीख आहे. आज 21 एप्रिलला प्लॉटची ग्रोथ कंडिशन अशी आहे. आजूबाजूला सगळीकडे मोकळे आहे, म्हणजे पाण्याचे पण थोडासा प्रॉब्लेम्स आहे, पण त्यांनी अत्यंत कष्टाने आणि जिद्दीने असा प्लॉट पिकवलेला आहे. GRD कृषी शक्ती शाश्वत शेतीबाबत काय मत आहे तुमचं मॉडेलबद्दल?
आम्ही पहिला आयुष्यात पहिल्यांदाच टोमॅटो लावलोय. फक्त GRD त्यांच्या टेक्नॉलॉजीमुळेच आमचा आज हा प्लॉट असा आहे आणि बघायला मिळतो, कारण काहीच माहीत नव्हतं टोमॅटोबद्दल, काय करायचं, कधी औषध सोडायचं, काय करायचं. सरांचं वेळच्या वेळी मार्गदर्शन, वेळच्या वेळी फोनवर आणि ह्याच्यावर प्रत्येक रिपोर्ट घेतले जाते सरांकडून.
मी जे म्हणतो की शेतकरी खर्च करत असलेला प्रत्येक रुपयाचा सर्वोच्च परतावा म्हणजे GRD model, हे वाक्य काय वाटतं मला?
बरोबर आहे.
म्हणजे
आज प्लॉटवर आलं तरी समाधान वाटतं, पैसे वसूल झाले का वाटतं प्लॉटवर आलं तरी, कारण आपलं माल बाजार काय आपल्या हातात नाहीये, पण माल चांगला आणणं आपल्या हातात आहे आणि GRD बरोबर जर काम केलं तर ते सक्सेस होऊ शकतो आपण.
आपल्या प्लॉटची लागवडीची तारीख काय?
7
7 मार्च, बरोबर?
7 मार्च, बरोबर.
हां, आणि व्हरायटी कोणती?
अथर्व.
7 मार्च आहे तारीख, आज 21 एप्रिल आहे. मित्रांनो, विचार करा प्लॉट कसला जबरदस्त आहे आणि सेटिंग बुडातून आहे. म्हणजे आता समजा हे जे झाड पडलेलं आहे इथं तुम्ही पाहू शकताय, इथं खाली माल पहा आतमध्ये, म्हणजे नुसतं झाडच वाढलंय असं नाही. मला ह्या प्लॉटचं विशेष वेगळं पण हे वाटतंय की आज सगळीकडे एवढ्या टेम्परेचरमध्ये प्लॉट खराब झालेले आहेत, परंतु याच्यामध्ये विदाऊट मल्चिंग हा प्लॉट असतानाही ह्या प्रत्येक याच्यातलं जे सेटिंग माल जे आहे हा एकदम जबरदस्त आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला सर्वोच्च परतावा पाहिजे असेल प्रत्येक रुपयाचा तर मला नक्की संपर्क करा. माझा नंबर आहे 7666139796 आणि व्हॉट्सअपसाठी नंबर आहे माझा 9922479006. अत्यंत सुंदर आणि जबरदस्त प्लॉट आहे.